तर चला आता जाऊ मग.
तू यायला तू यायला आणि मी लेपड बांधून ठेवला.
स्वयंपाक करायचा. <laughs> तीच की.
आणि तू लेपड पसरलेलं सुद्धा.
सकाळच्या टायमाला नुकतंच ह्यांनी सांगितलं बघा, सिस्टरचा दवाखान्यातनं फोन आलता, उद्या ॲडमिट व्हायला लावलंय. निम्मच हातपाय घोटून गेलं ऑपरेशनला ॲडमिट व्हायला लावलंय बघा दुपारनं. आणि भाऊ मला म्हणलं तू नको लय काळजी करू, तू ज्या टायमाला फोन करशील त्या टायमाला मी आणून सोडीन आणि मी पण नेतोय म्हणलं तिथं. रात्र बघणार नाही, दिवस बघणार नाही, कुठला पण टाईम असू दे. तर चला आता मी निघाले हॉस्पिटलला. गोळ्या पण घेतल्यात आणि चिठ्ठी पण घेतली. ओमला सोडवते शाळेत आणि ह्यांनी पण आता संध्याकाळी. आता आता वाजले ते 5 बघा. आणि मी मगाशी उठले, झोपले होते मी आणि पोरं करत होते अभ्यास. आज पोरांनी दिवसभर अभ्यास केला, मुलांनी बघा. तुम्ही म्हणता मुलं म्हणत जात आहे पोरं आणि लेकरं म्हणत नको, पण जसं ध्यानात आहे तसं मी पण म्हणते बघा. राधाने आणि वमने दिवसभर अभ्यास केलाय. मी परत थोड्या वेळ झोपले, 4 वाजता झोपले, 5 वाजता उठले. दुर्गाले रडायला लागले, तिच्याकडनं मोबाईल घेतला म्हणून. आणि दुकानला गेलो आम्ही सगळेजण आणि थोडंसं सामान आणलं, म्हणजे राधूला वही आणली चित्रकलेची, तिला पेन घेतला. राधू तिला चित्र काढायचंय बघा. ती वही पेन पण आणायची होती आणि गूळ पण आणायचा होता, मग इथं गूळ आणलाय. आणि लय दिवसात बघा टोस्टचा पुडा आणलाय, लय दिवसात आणलाय, कधीच आणत नाही. खाऊ वाटायला लागले चहा आणि टोस्ट. चहा पण पित नाही बघा सकाळनं, कधी कधी एकच टाइम पिते. आणि जिरेची एक पुडी बघा इथं छोटी तात्पुरती आणली आणि मोहरी आणि पोरांना आईस्क्रीम आणली होती, मावा कुल्फी आणि कोण. मग काय करताय?
कमी करते वजन.
वजन कमी करते. आणि उद्या राधूच्या शाळेमध्ये आहे लसीकरण. सकाळी एवढं झाडून सुद्धा एवढी घाण होती रोज एवढं सकाळ संध्याकाळ. आणखीन सकाळपर्यंत गच भरतं. सकाळी झाडले बरं का. कपडे वाळते तिकडं काढते आता थोड्या आणि उशिरा धुतले कपडे पण 1 वाजता. तर मग असे बघा दुकानावरनं आले, तिथनं येऊन सगळा राडास पसारा आवरला आणि पोरांना थोडं खायलाही दिलं आणि तोपर्यंत 7 वाजल्या. तर आता आणखीन चाललं तिकडं चौकातच बघा तसले प्रिंट्स काढायची. तर उद्या लसीकरण आहे शाळेमध्ये राजूच्या बघा, ते कागद ते करायचं ते काढून आणण्यासाठी चाललंय. तर आता आणखीन चलत जायचं आणि एकटी जावा पटापटा, आता घरी कोण थांबत नाही. राजूला म्हणलं थांब, तर मला माहीत नाही ते दुकान कुठं आहे. तिने बघितलं बघा मागच्या महिन्यामध्ये ती मैत्रिणीबरोबर येईल ती. आणि ओमला थांबावं तर पोरांसंग भांडणं करेत, पोरं त्याला हाणतात आणि ते पण थांबाय तयार नाही, ते माझ्या पुढे निघाला. दुर्गा तर ठेवायच्या कोणापुढं घेऊन जायचं म्हणलं की सगळ्याला घेऊन जावं लागतं इकडं. तर लावलं दार हे चाललं आता आम्ही 7 वाजल्यात यायला, आता अर्धा तास लागन, 8 तरी वाजता बघा यायला. तर चला आता बघू. आणि मंडईपासून जायचं म्हणलं की लय गर्दी, आज इतकी गर्दी ना, आज बाजार भरलाय त्याच्यामुळे लय गर्दी असते, चलायला सुद्धा जागा नसते. आणि त्यात हे 3-3 पोरं घेऊन जायचं आणखी. राधू थांब.
तर आले बघा घरी इथं. आणि घरनं निघायच्या आधीच मी फोन केला होता शंभूला, पण शंभूचा फोन काय लागाना, दोनदा तीनदा केला होता, मग फोन लागाना. पोरं घेऊन आले मी इथं बघा. आणि इथं आल्या आल्या येऊन बघते तर आत्या एकट्याच होत्या. आत्या चहा करत होत्या. म्हणलं का आला नाहीत घरी, कोणी नव्हतं तर. आत्या म्हणल्या लेपट शिवत होते. आणि मला वाटलं शंभू आपा असतात घरी म्हणून आल्या नसत्या दिवसभर. तर आत्या म्हणल्या एकटीच या, शंभू पण जिंतीला आज गेला तर कसं काय कोण सगळेच गेला तर. मग पोरांना इथं ठेवा म्हणलं, तिकडं झेरॉक्स काढायला जायचं होतं, ते घेऊन पण आले बघा. तिथं आल्याला काय व्हिडिओ घेतला नाही. तर ओम पण राहायला लागला रडाय, घरातच येणार पोरगं, पाऊल सुद्धा उचला ना. त्याला भरोसाच नाही की मी तिकडं जाणार. आणि त्याला वाटलं बाजारातच चालले, भरोसा कुठं आहे पोरांना. आता दुर्गाला ठेवा ते पण राहणार, ठेवली तर लागली रडाय मोठ्याने, ओढणे सोडाना. म्हणलं काय खरं नाही. राधूला ठेवा तर दुकान माहित नव्हतं, ते दुसऱ्या दुकानात घेऊन चालली होती ना. तिथं गेलो ते दुकान बंद होतं. परत एटमला ताईंकडे गेलो, ह्यांना फोन केला जायच्या आधी, म्हणलं असं असं होत झालंय म्हणलं. आणि जाताना इथनं रस्त्यालाच फोन केला होता, म्हणलं आता काय करू म्हणलं, पोरं काय घरी थांबाना. म्हणलं जा रस्ता नीट क्रॉस कर आणि जा. तिथं इतकी गर्दी होती रस्त्याने, बळच गेले पोरांना घेऊन तिघं तिघं. आता काय करणार, लय राग आलता, बोंबले अड्याने करायला लागला होता फरशीवर. तिथं गेले तर मी तिथं गेले आणि ताई गेल्या घरी, असं झालं. मग ह्यांनी ताईंना फोन लावला, मग दादा आले बघा, मग त्यांनी आम्हाला इथं झेरॉक्स काढून दिली. आणि मग आलो आम्ही घरी, ती सोडाय पण लागले होते घरी. म्हणलं नको, मी चावी आत्यापाशी ठेवली, आत्यांना घेऊन जायचंय म्हणलं घरी. आम्ही आलो चलत. मग तर असा विषय झाला, वेळ भरपूर गेला बघा. आता तुम्हीच सांगा कसं करायचं, जर असं अर्जंट एखादं काम असलं तर पोरं नसले घरी थांबत, एवढ्या रात्रीचं गाड्या वाहतात, काय ह्यांना धरून हाणाव का आता ह्या पोरांना. तर चला आता आम्ही चाललोय घरी, जाऊन स्वयंपाक करायचा आहे आता आणखीन.
शेंगा
खूप उशीर झालाय.
काय नाही बघू.
तर 8 वाजून 14 मिनटं झाल्यात. 7 वाजता आम्ही घरनं आलो होतो. तर आपा पण आता बघ इथं नाही, तर मग आपा असते तिथं, तर आपा पण गावाकडे गेला तर कुपन आणायला. चला आता येतोय, जाऊ स्वयंपाक करायचा आहे. आत्यांना म्हणलं मी इथे महागारी तोपर्यंत वर वेणे घाला. तशाच बसल्या होत्या लेपाटा शिवाय दिवसभर शिवला का
शिवला नाही भेटलं बाई लेपाट.
बेतलं.
होत असतं चिंध्या फाडाच्या, लुगडी नीटनेटकी काढायची, तसं पाक करायचं. मला आज पिवडी नाही, कृष्णा नाही म्हणलं आता काय पोरं पेटून देते तुला. आता लय दिवस झालं म्हणलं लेपाट पेटवा लेपाट पेटवा, पण लेपटच भेटलो नाही. वेळ असा जातो झोपून बसून. म्हणलं आज बेताव, म्हणलं आज कोण नाही घरी, मी तुझ्याकडे आले नाही आज.
तरी म्हणलं घरी कोणी नाही, कसं येणार म्हणलं शंभू असतं म्हणून जेवायला.
अगं सकाळी बसली, पाणी सुद्धा पिली नाही मी.
पाणी पण नाही घातलं.
पाणी सुद्धा पिली ना, ताण लागली तर ते लेपटाचीच नाद लागली.
मला कोण म्हणलं एका जाग्या बसा म्हणून लेपट बेत.
कुणाला मागवतो कोण नाही घरात, कुणाला मागते पाणी?
काय खरं नाही. मग त्या लेपटच्या भिन भिन पाणी पण प्यायला नाही तर काय खरं नाही.
पाणी नाही, चहा नाही, आज उपास फरायचं नाही, काहीच केलं नाही मी.
फराळीचं पण नाही केलं तर मला तर सांगायचं फोन करून, मी टाकलं असतं भिजाय.
आता घरात नव्हतं मला फरायचं, फरायचं आहे साखर सगळं आहे. पण करणं बी झालं नाही, खाणं बी झालं नाही मला.
केलं असतं की मी.
आणि ते लॅपटॉप
आणि मला ताईंनी सांगितलं होतं सकाळी फोन करून, शूटिंगला पांडू तात्या आणि पूजा तिला अडचण म्हणून ती येणार आहे तिकडं. म्हणून मी काय परत कोणाला फोन नाही केला. माझे मी पोरांना असं त्यांचं शाळेचं बघितलं, अभ्यासाचं बघितलं, घरातली कामं करत बसले. आप्पा आलते पोरांना इकडं घेऊन, परत सोडवलं तिकडं. म्हणून मी फोन नाही केला ना. आत्याचा फोन माझ्या ह्याच्यानं लागत नाही, काय माहीत काय झाले. म्हणून ताईने सांगितलं म्हणून मी काय फोनच केला नाही कोणाला. मग इथं आल्या बघते तर आत्या एकटंच होत्या, नुकतंच उठून चहा करायला लागल्या होत्या. तर चला आता जाऊ मग, जाऊन स्वयंपाक करायचा.
तू यायला तू यायला आणि मी लॅपटॉप बांधून ठेवला.
<laughs> तीच की.
नाही तर लॅपटॉप पसारलेलं सुद्धा.
पसरलेलं होतं का?
उठले, लॅपटॉप गुंडाळलं, चहा करायला गेलं बाथरूमला जाऊन.
बरं असू द्या, खावा तेवढ्या दोन चार शेंगा आणि चला जाऊन स्वयंपाक करायच्यात. आणि आत्यांनी सकाळी भाजी केली नव्हती, शेंगा उकडल्या होत्या तशाच ठेवल्या, सगळी गेली तिकडं चिकडल्या तिकडं. मग आत्या म्हणल्या घे आता बघू चांगल्या आहेत का नाहीत. आता एवढ्यातच पिशवीत बांधल्यात उकडून ठेवलेल्या शेंगा भाजी करा. बघू आता चांगल्या असल्या तर करूया, चटणी मीठ तेल टाकून परतून. आणि आज बाजार पण करायचा होता थोडासा, पण आता असू द्या, एवढी भूत घेऊन कुठं जायचं ना, त्याच्यामुळं आता म्हणलं उद्याच्यालाच आणावं. मॅडम आहेत का घरी? लाईट आहे तर दिसतात चालू तिसऱ्या मजल्यावर.
तो पोरगं खिशात सुद्धा शेंगा नाही.
तर आले बघा घरी पोरं, मी, आत्या सगळे. आणि घरनं तिथल्या घरनं निघतानाच मला ह्यांचा फोन आला होता, झेरॉक्स दिले का, आणले का? तर म्हणलं दिले. आणि मग निघायच्या टायमाला नुकतंच ह्यांनी सांगितलं बघा, सिस्टरचा दवाखान्यातनं फोन आलता, उद्या ॲडमिट व्हायला लावलं आहे. निम्मच हातपाय घोटून गेलं, ऑपरेशनला ॲडमिट व्हायला लावलं बघा दुपारनं. आणि उद्या तसं आम्हाला उद्या सोमवारी दवाखान्यात जायचं होतं सोनोग्राफी करायला. आता सगळं एकदाच मग त्यांना बोलले, म्हणलं आता काय करू, ताईंना म्हणलं फोन करतो आणि बोलवतं. आणि मॅडमला बोलले तिथं, मॅडम पशी गेले घरी यायच्या आधी इथं. मॅडम म्हणल्या आपण जाऊ उद्या सकाळनं लवकर जाऊ, सोनोग्राफी करू, मग ॲडमिट होऊ म्हणलं. आणि आज दुपारपासून थोडासा प्रॉब्लेम पण व्हायला लागला आहे. आणि सोनोग्राफी तर उद्या करायचीच होती, पण उद्याच ॲडमिट व्हायला लावलं बघा. मॅडम म्हणलं जाऊया उद्या लवकर उरक जाऊ म्हणलं. आणि ह्यांनी म्हणलं मी पण येतो उद्याच्याला, बघू आता लई भीती तर वाटायला लागली. आणि सकाळीच विषय झाला होता ताईचा आणि माझा. म्हणलं ताई जसं दिवस येत्या आणि जवळ तसं भ्या वाटायला लागलं, 4 दिवस राहतात म्हणलं. ताई म्हणलं नको लय टेन्शन घेऊ म्हणल्या, काय नाही. आणि भाऊ मला म्हणलं तू नको लय काळजी करू, तू ज्या टायमाला फोन करशील त्या टायमाला मी आणून सोडीन आणि मी पण येतोय म्हणलं. तिथं रात्र बघणार नाही, दिवस बघणार नाही, कुठला पण टायम असू दे म्हणलं चालतंय म्हणलं. मला भाऊ बोलत होता बराच वेळ. आणि शेवटी ह्यांना सिस्टरला फोन आलाच बघा, उद्या बोलवलंय. तर असू द्या, आताच दम भरायला लागलाय माझा, हातपाय घोटून गेला. बोलले मॅडमला पण, मॅडम म्हणल्या येते म्हणल्या, बघू आता. आणि उद्या ताई पण येत्या, भाऊजीचा आताच फोन आलता, सगळेजण पोपळजमध्ये थांबल्यात, उद्या सकाळनं यायच्यात वाटतं. बघू ह्यांनी पण ताईंना फोन करता, मी पण ताईंना सांगते. आणि सकाळीच विषय झाला, ताई म्हणल्या हुचे नीट जत्रा पण आली जवळ, बघू आता उद्याचा दिवस कसा उजळतोय कसा नाही.
चला, मी घेते स्वयंपाक करून आता. आणि राणीने येताना मला भात दिलाय, नको म्हणलं तरी मसाले भात, आणि ओमला खायला दिलाय, ओमला आणि दुर्गाला. शेंगा आता काय माहित चांगले आहे का नाही, लयच गिजगिज दिसते. करू का नको तेच कळना, मनच नाही करायला. बघू आता, झाले चांगले तर करते. बघ, भाकरी करून घेते आता. तिकडं लावली टीव्ही, राधू लागली टीव्हीच्या नादी. उद्या सकाळ लवकर उठावं लागन. आणि झेरॉक्स पण आणली काढून.
लवकर स्वयंपाक करा, लवकर झोपा.
हां.
आता 9 वाजले.
झालं बघा स्वयंपाक करून, शेवग्याची शेंग केली आणि सकाळचं वरण आणि दोन तीन भाकरी केल्या, दुपारची एक भाकर आहे.